आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि या ठिकाणी डॉक्टरांकडून जरांगेंची वैद्यकीय तपासणी करण्यात येते. आपण पाहू शकतो की आंदोलकांकडून देखील मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात येते. काल आणि परवाच्या वैद्यकीय तपासणीच्या अहवालानुसार जरांगेंची शुगर आणि बीपी हे नॉर्मल दाखवत होतं. आज काय अहवाल समोर येतोय त्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सध्या डॉक्टरांकडून जरांगेंची वैद्यकीय तपासणी करण्यात येते. डॉक्टर नेमकं काय सांगतायत, वैद्यकीय अहवाल काय सांगतोय याकडेच आंदोलक सध्या वाट पाहतायत. आझाद मैदानावर उपस्थित आंदोलकांकडून जोरात घोषणाबाजी करण्यात येते. मोठ्या प्रमाणात सध्या तिथे गर्दी जमलेली आहे आणि याच ठिकाणी आझाद मैदानातच जिथे जरांगे आहेत तिथे जरांगेंची वैद्यकीय तपासणी सुरू आहे. डॉक्टरांची एक टीम आझाद मैदानावर दाखल झाली आहे. आपण पाहू शकतो डॉक्टरांची एक टीम सध्या जरांगेंची वैद्यकीय तपासणी करताय. आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. उपोषणाचा देखील जरांगेंचा पाचवा दिवस आहे. जरांगेंची प्रकृती खालावली असल्याची देखील बातम्या काल 2 दिवसांपासून आपण पाहत होतो. काल आणि परवा देखील जरांगेंची तपासणी करण्यात आली आणि काल आणि परवाच्या अहवालानुसार, वैद्यकीय तपासणीच्या अहवालानुसार आम्ही शांत आहोत आणि शांतच राहू द्या असा इशारा जरांगे पाटलांनी सरकारला दिलाय. शनिवारी आणि रविवारी आंदोलक मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन छान असेल असंही जरांगेंनी म्हटलंय. आंदोलकांवर लाठीचार्ज केला तर महागात पडेल असा इशारा देखील जरांगेंनी दिलाय. आणि आता या क्षणाची ताजी अपडेट अशी आहे की डॉक्टरांची वैद्यकीय तपासणी सध्या पार पडतीये. जरांगेंना डॉक्टरांकडून तपासण्यात येत आहे. डॉक्टरांची एक टीम सध्या आझाद मैदानावर दाखल झाली आहे. सध्या आझाद मैदानावरची ही दृश्य तुम्ही पाहताय. आझाद मैदानावर हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव जमलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी देखील करण्यात येते.
तुम्ही किती सरकारनं आम्हाला भिडिलं, आम्ही भेट नसतो. मराठ्याची अवलाद आहे आमची. आम्ही शांत आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, आम्हाला शांत राहू द्या. जे जे बोलतो ते ते होत असतं माझं. आणखीन मराठ्यांना यायची सुरुवात झालेली नाही. शनिवार रविवार जर मराठी मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असणार आहे. पोलिसांना सांगून अटक करायला लावता, तेही तुमच्यासाठी घातक विषय असणार आहे. पोलिसाला सांगून तुम्ही बाहेर कुठं पोरांना लाठीचार्ज करायला लावता, ते तर तुमच्यासाठी अति घातक होणार आहे. तुमच्या आयुष्यात खूप मोठा डाग तुम्हाला ते वाटणार आहे. कारण तुमच्याही लोकांना मग महाराष्ट्रात यायचं आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.